मित्रांनो, लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता हा शासनाकडून वितरित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, जुलै महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता हा सर्वच महिलांना मिळणार नाहीये. आता फक्त या पाच प्रकारच्या महिलांनाच लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपयाचा हप्ता हा इथून पुढे मिळणार आहे. या पाच प्रकारच्या महिला सोडून बाकी सर्व महिलांना या योजनेतून आता वगळण्यात येणार आहे. शासनाकडून अतिशय महत्त्वाचा असा निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय घेण्याचे कारण म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही निधी लागत आहे त्या निधीमुळे या ठिकाणी राज्य सरकारच्या तिजोरीवरती या ठिकाणी या ठिकाणी ताण पडत आहे आणि त्यामुळेच इतर ज्या काही शासकीय योजना आहेत त्या योजनांना या ठिकाणी निधीची कमतरता भासत असल्यामुळे त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत या पाच प्रकारच्या महिलांनाच या ठिकाणी लाभ देण्याचे शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. जेणेकरून या ठिकाणी जेवढ्या पण महिला कमी होतील त्या महिलांचा जो काही निधी या ठिकाणी उरणार आहे तो शासनाच्या इतर योजनांसाठी वापरता येईल. त्यामुळे आता इथून पुढे फक्त या पाच प्रकारच्या महिलांनाच या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. बाकीच्या उर्वरित ज्या काही महिला असतील त्या महिलांना या योजनेतून आता वगळण्याचे काम शासनाकडून सुरू झालेले आहे. मित्रांनो, ही योजना ज्यावेळी सुरू झाली त्यावेळेस या योजनेअंतर्गत अडीच कोटी महिलांनी आपले रजिस्ट्रेशन केले होते आणि या योजनेचा लाभ घेतलेला आहे. परंतु एवढ्या अडीच कोटी लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ देणे सोपे नाहीये, कारण की एवढा मोठा निधी या ठिकाणी उपलब्ध करणे सोपे नाहीये. त्यामुळे आता या ठिकाणी शासनाकडून सुरुवातीला ज्या काही महिलांनी म्हणजे ज्या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या अशा महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता या महिलांना या योजनेअंतर्गत वगळण्याचे काम शासनाकडून सुरू करण्यात आलेले आहे. मागचा जून महिन्याच बघा मित्रांनो, जून महिन्यामध्ये लाखो लाडक्या बहिणींना या ठिकाणी बारावा हप्ता हा आलेलाच नाहीये. त्याचे हेच कारण आहे मित्रांनो, कारण की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही निधीचा या ठिकाणी ताण पडत आहे त्यामुळे आता या ठिकाणी जे काही शासनाकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्रतेचे जे काही नियम आहेत ते या ठिकाणी काटेकोरपणे पाळण्याचे काम शासनाकडून सुरू झालेले आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही नियम आहेत ज्या नियमांमध्ये या ठिकाणी ज्या महिला बसत नाहीत आता अशा महिलांना या योजनेतून बाहेर केले जाणार आहे आणि या योजनेची जी काही अडीच कोटीवरती लाभार्थी संख्या आहे त्या संख्येला कमी करण्याचे काम शासनाकडून आता सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता या ठिकाणी फक्त शासनाने निर्णय घेतलेला आहे की या पाच प्रकारच्या महिलांनाच या योजनेचा लाभ द्यावा, जेणेकरून या योजनेवरती जो काही भार पडत आहे, जेणेकरून जो आर्थिक भार पडत आहे तो या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होईल आणि शासनाच्या इतर योजनांना देखील या ठिकाणी निधी पुरवता येईल. त्यामुळे मित्रांनो, आता या कोणत्या पाच प्रकारच्या महिला आहेत की ज्यांना आता फक्त या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि बाकीच्या कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना आता या योजनेतून वगळले जाणार आहे, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही देखील जर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभ घेत असाल तर इथून पुढे तुमचा देखील लाभ हा बंद होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि कोणत्या पाच प्रकारच्या महिलांनाच आता या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे हे जाणून घेऊया आणि कोणत्या महिलांना आता या योजनेतून बाहेर केले जाणार आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला याबाबत समजून जाईल की तुम्हाला या योजनेचा पुढे लाभ मिळणार आहे किंवा नाही. कारण की मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाकडून या ठिकाणी ठोस पाऊल उचलण्यात आलेले आहे. जो काही तिजोरीवरती या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमुळे भार पडत होता तो भार कमी करण्यासाठी या ठिकाणी शासनाकडून खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या पाच प्रकारच्याच महिलांना आता या योजनेचे लाभार्थी म्हणून लाभ दिला जाईल अशा प्रकारे या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. या पाच प्रकारच्या महिला सोडून या ठिकाणी उर्वरित सर्व महिलांना आता या योजनेतून वगळण्याचे काम शासनाकडून केले जाणार आहे. कारण की आता या योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेचे जे काही नियम आहेत ते अगदी काटेकोरपणे पाळण्याचे या ठिकाणी काम शासनाकडून सुरू झालेले आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की लाडकी बहीण योजना ज्यावेळी सुरू झाली त्यावेळेस या योजनेमध्ये सर्वच महिलांनी आपले अर्ज केलेले आहेत. ज्या योजनेसाठी पात्र होत्या अशा महिलांनी देखील या योजनेमध्ये अर्ज केले आणि ज्या या योजनेसाठी अपात्र होत्या अशा महिलांनी देखील या योजनेमध्ये अर्ज केले. त्यामुळे या योजनेची लाभार्थी संख्या ही अडीच कोटींवरती गेली आणि एवढ्या सर्व महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये प्रमाणे लाभ देणे हे सोपे नाहीये. त्यामुळे आता या ठिकाणी या योजनेअंतर्गत जो काही शासनाने निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे या योजनेतून आता प्रत्येक अपात्र महिलेला योजनेतून बाहेर केले जाईल अशा पद्धतीने या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे आणि फक्त या पाच प्रकारच्याच महिलांना आता या योजनेचे पंधराशे रुपये हे दर महिन्याला मिळतील, बाकी सर्व महिलांना या योजनेतून बाहेर केले जाणार आहे. तर अशा कोणत्या पाच प्रकारच्या महिला आहेत की फक्त त्याच महिलांना इथून पुढे लाभ मिळणार आहे, चला याबाबत सविस्तर जाणून घेऊया. त्याचबरोबर या योजनेतून कोणत्या महिलांना बाहेर केले जाणार आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, जास्त वेळ न घेता कोणत्या पाच प्रकारच्या महिलांनाच आता या योजनेचा लाभ दिला जाणार आहे तर याबाबत सविस्तर जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिले प्रकारची महिला म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी असणाऱ्या महिलांनाच आता या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना जी काही आहे ती फक्त महाराष्ट्र राज्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही महिला रहिवासी आहेत त्याच महिलांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आता ज्या काही महिला आहेत त्या महाराष्ट्रात होत्या परंतु लग्नानंतर त्या परराज्यामध्ये गेल्या तर अशा महिला देखील या योजनेअंतर्गत लाभ घेताना दिसत आहेत आणि त्यांच्या आधार कार्डवरती जो काही पत्ता आहे तो देखील महाराष्ट्राचा नाही आहे, तरी देखील अशा महिला या योजनेचा लाभ घेताना या ठिकाणी दिसून आलेल्या आहेत. म्हणून आता या ठिकाणी हा जो काही नियम आहे की महाराष्ट्राचे रहिवासी असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल, हा अगदी काटेकोरपणे या ठिकाणी पाळला जाणार आहे आणि या व्यतिरिक्त ज्या काही महिला आढळतील त्यांना या योजनेतून बाहेर केले जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, राज्यातील विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या आणि निराधार ज्या काही महिला आहेत अशा महिलांना या योजनेचा लाभ आता फक्त मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या परिवारातील केवळ केवळ एक अविवाहित महिलेला देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. घटस्फोटित महिला, विधवा महिला, परित्यक्त्या आणि निराधार महिला. निराधार महिला म्हणजे ज्यांनी या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी नसल्या पाहिजेत. जर या महिला संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थी देखील असतील तर मात्र या ठिकाणी या महिला देखील अ-, अपात्र असणार आहेत. त्यामुळे ज्या काही विधवा महिला आहेत आणि निराधार महिला आहेत या जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये बसत नसतील, त्याचा लाभ घेत नसतील तर यांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ हा शंभर टक्के मिळणार आहे आणि तुमच्या परिवारातील एक अविवाहित महिलेला देखील या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लाभार्थ्याचे जे काही वय असायला पाहिजे ते एकवीस वर्षे पूर्ण झाले असले पाहिजे आणि पासष्ट वर्षाच्या आत असले पाहिजे. अशा ज्या काही महिला असतील अशा महिलांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. काही केसमध्ये मित्रांनो या ठिकाणी महिलांनी आपले वय आधार कार्डवरती चेंज करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशा प्रकारच्या ज्या काही महिला असतील अशा महिलांना देखील आता या योजनेतून बाहेर केले जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असायला पाहिजे. त्याच्या पतीच्या नावाने किंवा कुटुंबातील इतर व्यक्तीच्या नावाने जर खाते असेल तर ते खाते आता तुम्हाला या ठिकाणी चालणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी ज्या महिलांचे संपूर्ण कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे त्यांनाच या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. मित्रांनो या योजनेअंतर्गत अशा काही महिला लाभ घेत आहेत की ज्यांचे उत्पन्न हे खूप आहे, वार्षिक उत्पन्न त्यांचं पाच लाखांपेक्षा जास्त आहे, तरी देखील अशा महिला देखील या योजनेचा लाभ घेताना दिसून आलेल्या आहेत. म्हणून आता या महिलांना देखील या योजनेतून कमी केले जाणार आहे आणि ज्या महिलांचे अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या पाच प्रकारच्या महिलांनाच आता या योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. या पाच प्रकारच्या महिलांव्यतिरिक्त इतर ज्या काही महिला असतील त्या या योजनेचा लाभ आता घेऊ शकणार नाहीत. या ठिकाणी शासनाकडून काटेकोरपणे या योजनेचे नियम पाळण्याचे ठरवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही मग, तर ज्या महिलांच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीला असेल किंवा कोणी किंवा स्वतः महिला या ठिकाणी सरकारी नोकरी करत असेल तर अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. त्याच्यानंतर ज्या महिलांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. त्याचबरोबर ज्या महिला या ठिकाणी शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत आहेत ज्याचे ज्याच्या लाभाची रक्कम ही पंधराशे रुपयापेक्षा जास्त आहे अशा महिला देखील या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कुणाच्या नावावरती या ठिकाणी चारचाकी वाहन असेल तर तरी देखील तुम्हाला या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणी विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असतील तर अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ हा बंद होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता या ठिकाणी या योजनेमध्ये काटेकोरपणे नियमांचे पालन करून ज्या ज्या महिला या योजनेसाठी खरोखर पात्र आहेत अशाच महिलांना, गोरगरीब महिलांनाच या योजनेचा लाभ आता देण्याचे शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे.